नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज होळीचो चौथो दिवस आणि चौथ्या दिवशी आमच्या वाडीमध्ये म्हणजे नागझरवाडीमध्ये, कुणकवळे गावामध्ये नागझरवाडी आहे, तिथे चौथ्या दिवशी आणि पाचव्या दिवशी आमच्याकडे 2 दिवस खेळे काढले जातात. पहिले बाहेर खेळे काढायचे, पण आता बाहेर जास्त जाणत नाही. त्याच्यासाठी आता आमचे 4 ते 5 वाड्या आहेत, तर त्या आज 2 ते 3 वाड्यामध्ये आज खेळे काढले जाणार. आता दुपारची वेळा 12 वाजले आहेत आणि जेवणाचो प्रोग्राम पण तिथेच हा. तर मी आता जात आहे तिथे. तर आजची व्हिडिओ संपूर्ण बघा, खेळे कशा प्रकारे काढले जातात, काय केले जातात आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडले तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा. तर मंडळी, इकडे तुम्ही बघू शकता जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. इकडे भात आणि तिकडे डाळ शिजत घातलेली आहे. प्रशांत मोंडकर जेवण वगैरे मस्त बनवतात. आणि इथे खास सांगूचा तर जेवणासाठी दरवर्षी काय करतो, जेवणासाठी जेवणाचा प्रोग्राम दुपारचो असताच, पण दरवर्षी सकाळी खेळ काढलेलं असतं. 11-12 वाजता आम्ही खेळ बाहेर काढतो आणि नंतर 2-2:30 वाजता जेवक येतात. पण यावर्षी काय आला, सगळेजण बोलायला लागले ऊन वगैरे जास्त आणि बाहेर पण जायचं नाही, तर आपण काय करूया, आज चौथ्या दिवशी आपण दुपारी जेवण वगैरे करूया. 11 वाजता 11 साडेअकरा रंगाक चालू केला. जेवण वगैरे इथेच जेवले की 2 वाजता डायरेक्ट खेळ काढले की 2-3 वाड्या आपले फिरान होतले संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत. तर आता इकडे जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. इकडे भात शिजता, इकडे डाळ शिजता आणि इकडे बटाटे कापलेली आहे. एकदम गोडा जेवण हा. आणि जास्त तू तू घे, मी असं या करतोय. बटाट्याची पण पिवळी भाजी, डाळ पण आणि आपलं म्हणजे गोड भटाचं जेवण इथे केलं जाणार आहे
माहिती काय तुझा
मस्तपैकी. इकडे मिरची वगैरे कापलेली आहे आणि इकडे सोलकढी बनवलेली आहे. सोलकढी काय रे? इथे सोलकढीसाठी खोबरा वगैरे कापलेला. इकडे तुम्ही बघू शकता आपले सगळे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत. इकडे हे आपले दुर्गादेवी दशावतार नाट्य मंडळ कुणकवळेचे कलाकार आहेत, चंद्रकांत पोळ मालक. इकडे रंगवण्याचं काम त्यांचं असतं, कारण त्यांना कशी सवय आहे आपल्या का. आणि एक दोघे जण हत रंगवणारे, ते येतात. इकडे सगळे आपली बालवर्ग आणि रंगणारे कलाकार. रंगाच्या आधी समजा काय ना कोण हा तो. सगळ्यात खेळो म्हटल्यावर सगळ्यात महत्वाची असतं ती म्हणजे गोमू. गोमू महत्वाची असतं, गोमू.
आणि आमच्याकडची गोमू बघितलं असतं ही हा एका बहुतेक जण ओळखत असतात, नाव सांगत नाही, तुम्ही कमेंट करून सांगा कोण आहे ते. तर इकडे गोमूसाठी पात्र ठरलेला इकडे आपले हाय गाईज विराज पवार यांका हनुमंताचं काम दिलेला. आणि हे संदीप करावडे खास मुंबईवरून इले आहेत, पण ते आजच्या दिवशी नाही, उद्याच्या दिवशी कृष्णाचं काम करणार आहेत. इकडे संकासूर आणि बाकीचे येतं दर्शन घ्या. आता जेवण वगैरे झाला, कलर काम करून झाला की मग जेवणार आणि जेवण झाल्यावर मग आम्ही खेळे काढणार. हे आपले दादू करावडे काय इन्स्टाग्रामचे इन्फ्लुएन्सर आहेत, फेमस क्रिएटर. आणि इकडे रंगकाम चालू झालेला, सोंगा रंगवतो सोंगा. हे खास मुंबईवरून हजर झाले दर्शन बागवे. इकडे आपले विराज पवार पेंटरची पण ओळख करून दे. हे सूर्या भाऊ आमचे, सूर्यकांत मेस्त्री, बबन मेस्त्री यांका सगळे ओळखतात, पकवाज वादक. आणि इकडे हे आपले दशावतार नाट्य मंडळाचे मालक, स्वतः मालक चंद्रकांत पोळ. पाय दाखवले मगाशी.
त्यांचे पुतणे म्हणून सांग.
काय आलं?
आज
चंद्रकांत पोळ यांचे पुतणे.
तळीचा काम
काय आला?
500 देतले रोज.
पोळांका आता कलाकार एक शोधूक नको, टेन्शन ता गेला आता. आता गाडी बिडियांत तो हे का आणूची काय गरज नाही.
गाड्यांच्या पोरग्या गाण्याची काय गरज नाही.
गाडियांच्या पोरग्या गाण्याची काय गरज नाही.
अरे वा,
चिकनी <laughs> चिकनी चमेली गोमू गोमू. नमस्कार सिद्धेश पोळ, ते तुमच्या जोडीदार आले नाही तर तुम्ही आता काय करू शकता? <laughs> आता जर जाऊ
आता ह्यो काय काही जाऊ शकत नाही.
आता
माझं लावलं.
सिद्धेश पोळचे जोडीदार एकमेकाच्या ह्याच्यावर तयार झालेले आहेत. आता जोडीदार बघला असता तुम्ही विचार पण करू शकत नाही. आणि तेवढा केल्यानंतर तरी खूप मोठी गोष्ट आहे, कारण आज गावचे सरपंच आहेत.
त्या घालून नाचू शकता तू, दादू नाचतलो.
हे अजून जाड करूया काय रे?
हा.
जाड करूया काय अजून कलर?
हो, वाय जाड कर.
आता पावडर भरलंय.
वाय जाड कर या होता.
आता भरलाय ती. फुल घे, फुल घे. हे का बाई आहे ती?
ही बाई बाई ती तुम्ही नंतर ओळखायचा काय आता आता आम्ही सांगू शकत नाही.
कृष्णा रंग होता.
कृष्ण नाही त्याचा. अरे आम्ही त्याका लय सगळा काय मापात आणलेला त्याका.
पण भगवो केलंच मला मारलेले नाही.
पण हे एवढ्या ह्याच्यात तू सांगायचा कोण आवडतात. हा बाळू, हे बाळू, एवढ्या कलाकारात सांगायचा तुका आवडता कोणता? इकडे सोलकडीसाठी तयारी चाललेली आहे. सोलकडी खोबरा गाळून घेतो आणि ह्यो माणूस मुंबईसून इलो. आता काय ह्याचा म्हणजे असा आला कोणासारख्या माहिती आहे, वसंत मेस्त्रींसारखे आहे. आज
गाणी म्हणायची असली की फक्त गावा गावा घ्यायचं.
वसंत मेस्त्रींसारखे, प्रकाश पोळ यांच्यासारख्या झालेला. आज गावाक उद्या मुंबई, आज गावाक उद्या मुंबई. आणि हे वा
गाणी म्हणाक नको गोसनले सांग गाणी म्हणाक नको.
आणि एका थोडक्यात थोडक्यात वाचले होते आता ते.
गाणी पण म्हणतले. येवा येवा, कोकण आपलोच असा. हे बघ, कोकणात येऊन ना
सोलकडी जर नाही खालात तर काय उपयोग नाही हा?
नाही खालास तर काय मजा. मटण बिटन ह्या वेगळी गोष्ट, सोलकडीची मजा वेगळी आहे.
हो.
येवा कोकण आपलो असा.
आगुळ, कोकणातलो आगुळ घाल सगळं.
ए सागरे.
आणि आंबट होईल.
ए सागरे, हे डाईट टाकू जा.
तो टाकतो, ठेवून देते.
ए डाईट टाकूया.
नाही ना.
इले इले भाविक इले, भाविकांचं स्वागत असा.
हे आपले अभिमन्यू मेस्त्री. हा काय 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 बरा ना. हे आपले अभिमन्यू मेस्त्री एक नंबर पेंटर असत मेस्त्रींचे. सगळा शेडिंग वगैरे गणपतीची असतात तर सगळे हेच करतात. आणि आता त्यांनी एकदम फिनिशिंग करून घेतलेला. काय लावतं ती लाली ना, लाली लाव घेतलेली हा. डोक्यान लय हुशार. मारुतीचा काय केलंय म्हणे. मारुतीचोच मारुतीच करा मारुतीचं.
सागरे.
ए आपा, कोण कोण आहे आपा? ए ह्यो कोण आहे?
बाई बाई.
चल इकडे ये मेल्या.
ये वेळ इकडे आता एवढं रंगता पण तू सांगलं पण रंगलो वेळा तू.
दोरपा हे कोण रंगता बघा, मंदार मंदार वराडकर.
ही मॅट झालं.
ज्ञान झालं का?
इकडे ये लवकर ये. अरे इनो असा मेल्या चल.
मी करतोय म्हणून सांग झालं ते सगळं.
ए काका
हिनान शाळा घातले नाना बरोबर गेलो हा.
ये मेल्या इकडे. असा इनो या मेल्या इनो.
इकडे आणि एक पार्ट तयार झालो हा.
ओ धनू, कपडे कसे दिलं? दिला कसे कपडे?
हे हयतच वाटतं भाऊ, अर्ध हे अर्ध नारी नटेश्वर भारी वाटतो लय हे भाऊ.
तुम्ही घालू ना कपडे. ठेव ठेव तेवढ्या ह्याच्यात घालून ठेव कपडे. नाही तर तो काढूक लावले ना कपडे. तो बघ. धन्यवाद पैसे लाव ना, काढूक लाव काढू.
इथे जेवणाची व्यवस्था चालू झालेली आहे.
स्पेशल डाळ भात बनवलेले आहे.
हे नाही, हे गोटल्यान फसवले ना.
म्हटलं उद्या आहे.
हा काय रे गोटल्या फसवला?
हा. नाही रे, बरा नाही. काले दिले डॉक्टर कडनं.
इकडे हनुमंताक भोजन ग्रहण चालू आहे हनुमंताचा. आणि हडे बघला.
वाडी नाही, वाडी नको तू आधी हे कर, मी आणाय सांगतो.
इकडे कृष्णासाठी पाठ तयार झालेला फक्त तो झेला मयुरेश लिस्टी बांध लावू नको एवढे.
ओ ते बाबा ना त्यालाच बॉटल आहे. बबन दादा त्यालाच बॉटल आहे.
एका बघून ओळखला असात पण कमेंट करून नक्की सांगा ह्यो कोण हा तो. बघा कसली वाटता ती गोमू कशी वाटता बघा, एकदम चिकनी. स्पेशल कलर काम केलेला आहे त्याच्यासाठी.
तर सगळी तयारी वगैरे आता झालेली आहे. वाजले जवळजवळ किती वाजले ते? 3 वाजले. आता आम्ही जातलो पहिले पवारवाडी.
ए भाई घे, भाई घे, या घे ना वाईट पुढे.
आता गोट्या गाडी घेऊन गेलो, पवारवाडीत जातलो. पवारवाडीत मग मधले दोन गाडी. राजा राणी घेऊन चाललो, राजा राणी. नाम तुझे बरवे का शंकरा, नाम तुझे बरवे का शंकरा, हर हर नंदी देवा. शंकरा शंकरा, नाम तुझे बरवे का शंकरा, नाम तुझे बरवे का शंकरा, नाम तुझे बरवे का शंकरा.
हर हर बर्वे गा देवा शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बर्वे गा शंकरा, नाम तुझे बर्वे गा शंकरा, नाम तुझे बर्वे गा शंकरा. शंकरा नाम तुझे बर्वे गा शंकरा, नाम तुझे बर्वे गा शंकरा, नाम तुझे बर्वे गा शंकरा, बर्वे गा शंकरा. हो बस. ए रवा जरा, ए धरा धरा ए. घेऊनी कोण गमू आली, घरादाराची लक्ष्मी आली, पाच वाती चंद्रा ज्योती, राधा कृष्ण ओवाळी येत, ओवाळी ती एकामेकी, देवा गोविंदाच्या भेटी. राज करा आज वर्षने उघड, ती वचन देती तुम्ही नांदता शबर. आयनाच्या पायना आत्मरूपाने
आत बैसला
आत्मरूपाने देहाची दिदला प्रभूने, देहाची दिदला प्रभूने, देहाची दिदला प्रभूने. एकमुखाने आळविता त्या मुखाने, आळविता त्या एकमुखाने, तन मन माझे
तन मन माझे, तन मन माझे, तन मन माझे अर्पून लावे देहाची गला प्रभुने.
हो राणे, चहा नको, चहा खावचे दिवस नाहीत आताशे.
कशाला ते? ओढणी ओढणी भेटत गया देतो.
चले चालू कर, असो आम्ही, तू चालू कर. शिवनाम उच्चारा, शिवनाम उच्चारा, कै काळा सिदरारा येणे, कै काळा सिदरारा येणे कै काळासी दरारा, येणे कै काळासी दरारा. उच्चारा उच्चारा शिवनाम उच्चारा, उच्चारा उच्चारा शिवनाम उच्चारा, शिवनाम उच्चारा, शिवनाम उच्चारा, शिवनाम उच्चारा. शिवमंत्र पंचाक्षर. नम शिवाय, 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 नम शिवाय. पंचाक्षर शिवमंत्र पंचाक्षर. येणे कै काळासी दरारा, येणे कै काळासी दरारा, येणे कै काळासी दरारा, येणे कै काळासी दरारा. उच्चारा उच्चारा शिवनाम उच्चारा, शिवनाम उच्चारा, शिवनाम उच्चारा. मिठी मारू, मिठी मारू का? मिठी मारू का?
या म्हणा, वन वन वल्ल ग तुझं आता वन.
सण रंगाचा आनंदाचा सण होळीचा, सण होळीचा. जमवूनी सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा, जमवूनी सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा, जमवूनी सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा. बहुरूपाने सादर करीतो कला, बहुप्रेमाने बहुरूपाने सादर करीतो कला. रंग भरू दे अमुच्या या खेळाला, रंग भरू अमुच्या या खेळाला. महिमा तव नामाचा जमवनी सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा. जमवनी सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा. जमवनी सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा. बंसी बजाने वाले मुरली सुनाने वाले, बंसी बजाने वाले मुरली सुनाने वाले, बंसी बजाने वाले मुरली सुनाने वाले. जरा धीरे से बजाना, बंसी बजाने वाले मुरली सुनाने वाले, बंसी बजाने वाले मुरली सुनाने वाले, बंसी बजाने वाले मुरली सुनाने वाले. हाथों में लकड़ी कंधा कमलिया, हाथों में लकड़ी कंधा कमलिया, गैया चराने वाले, गैया चराने वाले, गैया चराने वाले, गैया चराने वाले, बंसी बंसी बजाने वाले मुरली सुनाने वाले, बंसी बजाने वाले मुरली सुनाने वाले, बंसी बजाने वाले मुरली सुनाने वाले.
इथे निशाणाची आता पूजा करण्यासाठी हे केलेला निशाण आता आमच्याकडे येता. हा आता तिकडे बागव्यांच्या घरी ते बघा इलेले आहेत निशाणीला गावाचा आमच्या. आणि मी आता तिकडे खेळांबरोबर गेलेलो आहे. तर दुर्गादेवी मंदिराकडून तिकडे तवयांच्या तिकडे करून गाडी घरा करून आता ते येतले तिकडे निशाण पूजूचा म्हणून मी आता इथे येईल आहे. आता येत आमच्याकडे निशाण, तिकडे तुमका दिसतोय ना, ते बागव्यांकडे असा निशाण आता. धर जरा हाती धर असं. काय काय करू सांग.
पहिला तू इडो ठेव.
इथे एक नाही
कानडा राजा
त्याला
हा राहून दे आता.
पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
निवेद आहे ठेव पाणी सोडू.
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही कळला, अंत पार याचा कानडा
पान ना आता परतून ठेवा.
फुला घाल, फुला फुला.
राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा
वर बांधे. वर बांधूया. ठेव ठेव बांधे.
निराकार तो निर्गुण ईश्वर, असा प्रगटला कसा विटेवर. निराकार तो
असं नाही का पेटवलं
होय, आणि घंटा वाजवता पूजा केल्या आरती वाजव.
प्रगटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर. चैतन्याचा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
झाला निवेदात पाणी सोडलं ना? हो. झाला, घंटा फुल झाले.
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा
झाला.
ए, जरा पाणी आणा ग्लासातून. पाणी पाणी.
उभे केलं.
पाया कोण पडतात काय?